नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने महिला दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. संघाच्या वतीने महिला दिनानिमित्त विविध पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ विद्यानगर जतमध्ये शुक्रवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रम संघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री संदीप कोळेकर साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात नेहमीप्रमाणे खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने करण्यात आली. नंतर शिवलिंगव्वा अक्का यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक आणि प्रमुख मान्यवरांचा सत्कार संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केला. पोलीस निरीक्षक साहेब यांच्यासोबत आलेले पोलीस कर्मचारी श्री वळसंगकर साहेब यांचा देखील सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविकेदरम्यान बोलताना श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी ज्येष्ठ नागरिक संघाची उभारणी करताना आलेल्या अडचणीला सामोरे जाऊन भव्य इमारतीचा पाया कशा पद्धतीने उभारला गेला याची माहिती सांगितली. तसेच जतचे माजी आमदार माननीय श्री विक्रमदादा सावंत यांनी आमदार फंडातून 15 लाखाचा निधी दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानले व तसेच श्री चव्हाण साहेब यांनी बोलताना संघाच्या कार्यपद्धतीबद्दल संपूर्ण माहिती सांगितली. संघाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन, यामध्ये आरोग्यविषयक शिबिर, ज्येष्ठांना कायद्याची माहिती मिळावी म्हणून कायदेविषयक शिबिर, वाढदिवस, श्रद्धांजली, विविध शासनाच्या योजना, ज्येष्ठांना पेन्शन असे सर्व गोष्टींबद्दल त्यांनी माहिती सांगितली आणि हे सर्व संघामध्ये राबवले जाते असेही ते बोलताना म्हणाले. ज्यांनी ज्यांनी संघासाठी मदत केली त्यांचे त्यांचे त्यांनी आभार मानले व तसेच सहकार्य मिळावे ही अपेक्षा देखील व्यक्त केली. प्रास्ताविकेनंतर सौ मकानदार मॅडम यांच्याकडे पुढील सूत्रे सोपवून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सौ मकानदार मॅडम यांनी किशोर कुमार यांच्या जिंदगी एक सफर या गाण्यांनी मंत्रमुग्ध केले. त्यांनी महिला दिनानिमित्त आपले विचार मंथन केले व तसेच या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या वेळी संघाच्या वतीने तालुक्यातील महिलांना आदर्श सून पुरस्कार देऊन एक वेगळा उपक्रम निर्माण केला. आदर्श सून पुरस्कारासोबतच आदर्श माता, आदर्श मुलगा आणि ज्येष्ठ महिला यांना देखील पुरस्कार देण्यात आले. संघाचे सचिव श्री सुधीर चव्हाण यांनी आदर्श सून पुरस्कार देण्याचा उद्देश तथा हेतू सांगितला.
त्यानंतर महिलांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. आदर्श मुलगा, आदर्श सून, आदर्श माता व आदर्श ज्येष्ठ महिला असे पुरस्कार प्राप्त व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे. आदर्श सून सौ मेघना महेश कोळी, सौ धनश्री नितीन सनदी, सौ अनिता समाधान जगताप, सौ समीना नदीम मकानदार, सौ अमृता अक्षय साळे. आदर्श मुलगा श्री अक्षय यशवंत साळे, ज्येष्ठ महिला श्रीमती हिराबाई इंडे, श्रीमती रखमाबाई साळे. आदर्श माता श्रीमती खुर्शीदबेन मुनीर तांबोळी, सौ हजामी तमेजून मोहम्मद हनीफ हुजरे यांचा सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. आदर्श सून पुरस्कार प्राप्त महिलांच्या समवेत त्यांच्या संपूर्ण नातेवाईकांनी देखील हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुरस्कार प्राप्त महिलांनी आपले विचार मांडले. सर्वांनी आपल्या मनोगतातून कुटुंबाचे देखील आभार मानले. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिकांबरोबरच इतर तरुण मंडळी, प्रतिष्ठित व्यक्ती, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्याचबरोबर पुरुषांनी देखील कार्यक्रमात आपला सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन व पुरस्कार निवड संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले व तसेच अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ता व समेट अधिकारी सौ श्रद्धा शिंदे मॅडम, संघाच्या महिला सदस्या सौ सिंधुताई माळी तसेच सुधीर चव्हाण, सदस्य शंकरराव चव्हाण तम्माकोळी यांनीही सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी श्री काळे सर, डॉक्टर तांबोळी कुटुंबीय, श्री हुजरे, रमेश तंगडी, तानाजी गावडे, आबासाहेब कापसे, श्री ऐवळे, यशवंत वाघे, महिला वर्गामध्ये शांताबाई कांबळे, शांताबाई सूर्यवंशी, सौ शशिकला पट्टणशेट्टी, नंदा साळे, वैशाली पंडित आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ नजमा मकानदार मॅडम यांनी केले, तर आभार सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी मानले. आदर्श सून, डॉक्टर, शिक्षक मंडळी, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस विभाग, पत्रकार ऋग्वेद कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक यांचे मनापासून आभार मानले. सौ सिंधुताई माळी यांनी चहा पानाची उत्तम सोय केली. चहा पानानंतर खेळीमेळीत अत्यंत आनंदात महिला दिन व पुरस्कार वितरण असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला.
या ठिकाणी 2004 साली ही संघटना स्थापन झाली आणि 2013 साली ही संघटना रजिस्टर्ड झाली. रजिस्टर्ड तेव्हापासून आज तागायत हे न थांबता दर महिन्याला 1 तारखेला या ठिकाणी मिटिंग होतात आणि अशाच मिटिंगमध्ये असे महिला दिन साजरा करणे, ज्येष्ठ नागरिक, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करणे, ज्येष्ठांचे निर्वचना दिवस साजरा करणे, ज्येष्ठांचा छळवाचा दिवस विरोधी, छळ विरोधी दिवस साजरा करणे, असे अनेक आम्ही ज्येष्ठांमार्फत कार्यक्रम राबवतो. आणि रेग्युलर दर महिन्याला 1 तारखेला जे आमचे कार्यकालाचं किंवा कामकाजाचं विषयी किंवा ज्येष्ठांच्या प्रश्नाविषयी असं या ठिकाणी मिटिंग होतं. या ठिकाणी <clears throat> ह्या संस्थेला इन्कमचा सोर्स कोणतेही नाही साहेब. या ठिकाणी असे प्रायोजक येतात आणि त्यांच्या जोरावरच ही संघटना आम्ही चालवतो. आणि ह्या ठिकाणी कामकाज करत असताना आम्हाला कोणतीही अडचण पडत नाही. खरं म्हणजे या ठिकाणी आम्हाला बसायला जागा नव्हती, तर आम्ही नगरपालिकेचा कलेक्टर साहेबांच्याकडे आम्ही वारंवार मागणी करून आम्हाला या ठिकाणी एक जागा देण्याचं त्यांनी मान्य केले आणि नगरपालिकेमार्फत आम्हाला या ठिकाणी जागा मिळाली. आणि जागा मिळाली फक्त आणि त्याला फंडच मिळत नव्हते. मग आम्ही विक्रमदादांना विनंती केली, थोडंसं काहीतरी करा, तर विक्रमदादांनी आम्हाला एक 15 लाख रुपये दिले आणि त्यातून ही बिल्डिंग उभं राहिली. आणि ह्या बिल्डिंगमधून आम्ही या ठिकाणी सर्व कार्यक्रम आम्ही करतो सर. आणि आज जागतिक ज्येष्ठ महिला दिन असल्यामुळं एक समाजात चांगला संदेश जावा. आता तुमच्या पुढं काही आम्ही तक्रारी घेऊन येतो त्या ज्येष्ठांच्या, की घरात छळ होतो, सुनाकडून त्रास होतो, मुलाकडून त्रास होतो. तर अशासाठी हे समाजात एक चांगला संदेश जावा यासाठी आदर्श सून पुरस्कार ही कल्पना आम्ही काढली. आणि दरवर्षी आम्ही 5 पुरस्कार जे सुना अत्यंत चांगले आहेत, जे सासू सासऱ्यांचे अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी घेतात, अशासाठी आम्ही हे 5 पुरस्कार देतो. आणि त्यामध्ये आदर्श माता पुरस्कार हे आम्ही अशासाठी देतो की विपरीत परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये जी माता आपल्या मुलांना आणि आपल्या पाल्यांना जसे समाजात घडवून चांगले संस्कार देऊन आज त्यांचा शिखरावर मुलांना नेऊन ठेवते, ती माता आज समाजाला समजावं आणि समाजामध्ये एक आदर्श माता आहे हे समाजाला दिसावं यासाठी आदर्श माताचं आम्ही सन्मान करतो. जी माता आज नवऱ्याच्या अपरोक्ष, नवरा मयत झाल्यानंतर वाईट परिस्थितीमध्ये ती संघर्षातून वर आलेली असते, अशा मातांचा आम्ही सत्कार करतो. आणि एक आदर्श मुलगा म्हणून एक आम्ही पुरस्कार देतो, जो मुलगा आपल्या आईवडिलाचा सतत काळजी घेतो की त्यांचा औषध, गोळ्या किंवा अन्य काही त्यांची अडचणी दवाखाना असे काही काळजी घेतात, असा एक पुरस्कार आदर्श मुलगा म्हणून आम्ही हे निवडतो. आणि ज्येष्ठ नागरिक महिला दिनानिमित्त, जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही दोन अतिज्येष्ठ महिलांचा त्यांना देखील आम्ही सत्कार करतो. अशा पद्धतीचे सत्कारचे कार्यक्रम असतात आणि समाजात एक चांगल्या अधिकाऱ्यांच्या हस्ते आजचा पुरस्कार वितरित व्हावा म्हणून आम्ही आज जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं आज एक चांगल्या व्यक्तीची प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही निवड केली. संदीप कोळेकर साहेबांचा आम्ही या ठिकाणी त्यांच्या हस्ते पुरस्कार देण्याचं ठरवून आम्ही त्यांना आमंत्रित केलं आणि ज्येष्ठ नागरिकांना मान देऊन आज वेळेत वेळ काढून साहेबांनी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर आता थोड्या वेळात पुरस्कारचा काम सुरू होईल. आपण सर्वांनी गडबड न करता आपल्या आपल्या नाव पुकारल्यानंतर पुढे यायचं आहे, आपले फॅमिली सह यायचे आहे. आपल्या बरोबर कोण आले असतील त्यांना इथं पुढे यायचं आहे. गडबड करता कामा नये आणि सर्वांनी आपला पुरस्कार स्वीकारण्याचा आहे. धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व ज्येष्ठ नागरिक आणि आमच्या जत परिसरातील आदर्श महिला भगिनी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार आहे की या चांगल्या दिवशी मला आपण या ठिकाणी बोलवलं, माझा उचित सन्मान केला. संघटनेच्या वतीनं जे आताचे पुरस्कार विजेते आहेत त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आज महिला दिनाच्या निमित्त एक आपणास काही गोष्टी शेअर करू इच्छितो, विशेषतः महिलांच्या प्रश्नाच्या बाबतीत, जे आज समाजात मोठ्या प्रमाणात भेडसावणारा विषय आहे. सर्रास आता ह्या संदर्भात बऱ्याच तक्रारी पोलीस स्टेशनला येतात की 18 वर्षाच्या खालील मुली बऱ्याच अंशी अज्ञानातून आहारी जातात आणि नको ते निर्णय घेऊन आपले आई वडील ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, एवढं शिकवलं, घडवलं, त्यांचा हात सोडून निघून जातात. प्रेम करणं काही गुन्हा नाही, परंतु ती वयाची जी परिपक्वता आहे ती पार केल्याशिवाय ह्या गोष्टी करणं उचित नाही आणि त्यातून मोठ्या प्रमाणात आमच्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होतात. तर कुठंतरी हा विषय किंवा या विषयाच्या अनुषंगानं समाजात प्रबोधन करणं खूप आवश्यक आहे. महिलांना मला एवढंच या निमित्तानं सांगण्याचं आहे की कुठंतरी मुला मुलींना विश्वासात घ्या, एक त्यांना या गोष्टीचं सगळं ज्ञान द्या, वेळेत शिक्षण द्या आणि त्यांना या अपप्रवृत्तीपासून परावृत्त करण्याचा आपण सर्वांनी एकत्र मिळून प्रयत्न केला पाहिजे. मुलगी ही 18 वर्ष पूर्ण झाल्यावरच तिच्यात परिपक्वता येते आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपली मुलगी असो, मुलगा असो, ते शिकल्या पाहिजे. शिक्षण त्यांनी व्यवस्थित गेलं पाहिजे, शिक्षणातून ज्ञानाचा आकलन केलं पाहिजे आणि त्या ज्ञानाचा समाजात आपल्याला कसा उपयोग करता येईल या दृष्टिकोनातून मुलं मुलं घडली तर खऱ्या अर्थानं आपल्या समाजाची बांधणी चांगली होईल. आणि हे वेळेत जर आपल्या मुला मुलींना जर शिकवलं तर या नको त्या गोष्टीच्या आहारी जाऊन मुलं मुली आपले आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही. मी बघतोय, जेवढे पण तक्रारी दाखल होतात, निव्वळ मुलींचं आणि मुलांचं भविष्य त्यातून खराब होऊन जातं आणि त्याचं पुढचं करिअर ठीक आहे, ज्या शिक्षण नाही, शिक्षण कमी आहे, त्यांना इतरत्र कुठं करिअर घडवायचं नाही, त्यांच्यापुरतं ठीक आहे, परंतु बऱ्याच मुलामुलींचं करिअर, पुढचं आयुष्य यात उद्ध्वस्त होतं. या माध्यमातून या महिला दिनाच्या दिवशी मी आपणा सर्वांना हेच सांगू इच्छितो की ज्येष्ठ नागरिक चळवळ असो, महिलांचं ते असेल, या माध्यमातून कुठंतरी एक समाज प्रबोधनाचा मोहीम राबवून ती अगदी आपल्या कुटुंबापासूनच सर्वांनी सुरू करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि कुठंतरी ही जनजागृती अशी चालू राहून कुठंतरी मुलामुलींचं एक चांगलं भविष्य घडवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू. आज पुन्हा मी आपल्या सर्वांचा आभार आहे. या ठिकाणी मला आपण बोलून माझा जो सन्मान केला, धन्यवाद.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.